विचारात घेतलं होतं का खासदार म्हणून विचारात घेतलं नसेल तर आज आपली संदर्भात आपली माझी प्रामाणिक भूमिका मी आई तुळजाभवानीचा निस्सिम भक्त म्हणून त्याचा विकास झाला पाहिजे तिथं जी सगळी दुर्दशा पसरलेली आहे ती व्यवस्थित व्हावं असं मला मनापासून वाटतंय त्याच्यामुळं माझ्या इगोचा माझ्या अहमाचा प्रश्न मी थोडासा बाजूला ठेवलाय आणि त्याच्यातनं मी आज सुद्धा ही बैठक घेण्यामागचं कारण काय आहे की स्थानिक लोकांची अडचण आली स्थानिक लोक म्हणायला लागले की बाबा ह्याच्या बाबतीत आमचं कुठंच आवाज त्या ठिकाणी ऐकला जात आहे प्रशासनानं तो ऐकावा या भूमिकेतनं मी आजची बैठक घेतली आणि मी बरंच ऐकलंय बऱ्याच मंडळींना त्या ठिकाणी राजकारण करत असताना पैशातन राजकारण राजकारणात पैसा पुन्हा पैशातन ड्रग सगळ्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या तुळजापूरच्या राजकारणाच्या जवळ अनुभवत आहे आणि त्या पैशाचा आणि सत्तेचा इतका माज आलाय क्या त्या माझाच आता फार म्हणजे त्याचं मापनच राहिलं नाही आणि त्या माझा पुटी ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडतायत पण तरी सुद्धा मी आई चरणी एवढीच प्रार्थना करतो की ह्या सगळ्यांना सद्बुद्धी दे चांगले विचार चांगलं वागायचं चा। यावं सगळ्यांच्या मनात <laughs> आणि त्या बागाचा विकास व्हावा आणि सामान्य माणसाला त्याच्यात कुठं अडचणी येऊ नये कारण लोकप्रतिनिधी म्हणून सामान्य माणसाच्या हिताला जर कुठं बाधा येत असेल तर तिथं लक्ष घालणं माझी जबाबदारी आहे ती जबाबदारी मी आज पार पाडतोय आणि आपण जर म्हणत असाल की विश्वासात घेतलं जाते का अहो ते असं समजा मला सांगा जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ठराव करून जर ठरावाला असतगिती दिली कुठं आलाय विश्वास कुठं आलाय विश्वास आलाय कुठं तुमचेच पालकमंत्री आहेत तिथं तुमच्याच पक्षाचे तुमच्याच मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसणारे सदस्य ह्या जिल्हा नियोजन समितीच्या अध्यक्ष आहेत कलेक्टर सदस्य सचिव आहे बाकीचे लोकप्रतिनिधी सदस्य आहेत असा असताना त्यांनी केलेला ठराव मला रस्त्या किती असेल तर नेमकं ने राहिली कुठं लोकशाही आमचं जाऊ दे आम्ही विरोधक आहेत आमचं तर बाजूला त्यांच्यातलं त्यांचं मिटवा असं त्यांना विचारात आहे एकच इथं कळीचा नारद आहे एकच आहे गे राणा पाटील नाव घेऊन सांगतो की दुसरं कोण नाही ती नादस्ती आहे आयुष्य त्याच्यातच गेले आणि अजून एक सांगतो छोट्या मनानं कोणच मोठं होत नसते जी माणसं डबक्यातला विचार करते ना ती डबक्यातच राहत असते आपला विचार आणि हे असतो ना तो विशालच पाहिजे तर माणूस मोठं होत असते विचारच डबक्यातला असेल उगच बारक बघत बसायचं हे जो ऑफिस कुठे मिळाले जनता दरबारच फोन घ्यायला लागले उगस त्याला नियम दाखवायचा उगस त्याला काड्या करत बसायच्या उगच स्थगिती आणायची निधी वाटप झाला की ही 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 जी असते ना ही छोट्या छोट्या मनाचा विचाराच्या लोकांचं वर्तन आहे आणि हे नको मोठं होत तर आज